चंदगड तालुक्यात सुरक्षित नदीघाटांची गरज. गणेश विसर्जनावेळी नदीपात्रे ठरतात धोकादायक. लोकप्रतिनिधींनी निधी देण्याची नागरिकांची मागणी.
गणेशोत्सवाच्या काळात चंदगड तालुक्यात मूर्ती विसर्जनासाठी दरवर्षी मोठ्या संख्येनं भक्त नदीघाटांवर गर्दी करतात. मात्र पावसाळ्यातील प्रचंड प्रवाह, निसरडी आणि खोल नदीपात्र यामुळे विसर्जनावेळी गंभीर धोके निर्माण होतात. घटप्रभा, ताम्रपर्णी आणि तालुक्यातील असंख्य ओढ्यात विसर्जन करताना अनेकदा पाय घसरून अपघात झालेत. विशेषतः पोहता न येणाऱ्या भक्तांना जीवितहानीचा धोका वाढतो. यासाठी गावागावात सुरक्षित दगडी किंवा कॉन्क्रीटचे घाट उभारण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. घाटांमुळे विसर्जन सोयीस्कर आणि सुरक्षित होईल, अपघातांना आळा बसेल आणि नदीकाठची धूप रोखली जाईल. महिलांना पाणी वापरणं, कपडे धुणं यासारखे दैनंदिन उपयोगही सुलभ होतील. तालुक्यात सध्या एकशे पंचवीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सक्रिय असून काही गावांमध्ये एक गाव एक गणपती उपक्रम राबवला जातो. इतक्या मोठ्या प्रमाणात उत्सव होत असूनही विसर्जनासाठी योग्य व्यवस्था नसल्यानं नागरिक नाराज आहेत. स्थानिकांचं म्हणणं आहे की जसं प्रत्येक गावात स्मशानशेड उभारणीसाठी निधी उपलब्ध केला जातो, तसंच नदीघाट बांधणीसाठीही शासन आणि लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा. वारंवार त्याच रस्त्यांवर निधी खर्च करण्यापेक्षा सुरक्षित घाटांसाठी निधी दिला गेला पाहिजे, अशी ठाम मागणी नागरिकांकडून होतीये. जर आजपासून ठोस पावलं उचलली तर पुढील काही वर्षात तालुक्यात सुरक्षित आणि सुसज्ज घाट उभारले जातील आणि गणेश विसर्जनाचा सोहळा अपघातमुक्त, आनंदी आणि सुरक्षित होईल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.